आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात पावसाचा मुक्काम वाढला म्हणजे राज्यात आता सोळा मे पर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती तर आज आज मराठवाड्यातून पूर्व पण पश्चिमे दरात पाऊस पडणार आहे मी बारा तेरा चौदा पंधरा मे पर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर राज्यामध्ये आपण वेगळी एक एक भागातून सुरुवात करू चौदा मेच्या पंधरा मेच्या दरम्यान जवळपास म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात खूप पाऊस पडणार आहे तिकडे उसाचं पाणी वाटणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यानं काळ हळदीची आणि कांद्याची काळजी घ्यावी त्याच्यानंतर कोकणपट्टीत देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्याने आंब्याची काळजी घ्यायची त्याच्यानंतर तो पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे नाशिक नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर या भागाकडे पडणार आहे त्यामुळे त्या शेतकऱ्याने काळजी घ्यायची त्याच्यानंतर तो पाऊस मध्य महाराष्ट्रात देखील पडणार आहे म्हणून मध्य महाराष्ट्र बीड सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच पंढरपूर पंढरपूर लातूर जालना नांदेड जालना नांदेड परभणी हिंगोली या भागातील सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी कारण की दहा ते पंधरा मे च्या दरम्यान पडणारा पाऊस हा चांगला पडणार आहे म्हणजे एक पिकाचं पाणी वाचलं असा पाऊस पडणार आहे पण ह्या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ तसेच मराठवाडा मध्य महाराष्ट्र म ह्या भागात देखील सगळीकडे दहा ते पंधरा मेच्या दरम्यान पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतात